सांगलीत म्हैसाळ सिंचन योजनेमध्ये 10.5 लाखांचा घोटाळा झालाय. बंदिस्त पाईपलाईन कामामध्ये शासनाची संबंधित ठेकेदाराकडून फसवणूक करण्यात आली आहे. या प्रकरणी उमदी पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. नाशिक निफाड तालुक्यात एक बिबट्या विहिरीमध्ये पडला. वनविभागाच्या बचाव पथकाला याबाबतची माहिती मिळताच त्यांनी घटनास्थळी धाव घेतली आणि त्यानंतर तात्काळ विहिरीमध्ये पिंजरा सोडून त्याला रेस्क्यू करण्यात आलं. नाशिकच्या मालेगावात एका मनोरुग्णानं धुमाकूळ घातला. कलेक्टर पट्टा भागात या मनोरुग्णानं हॉटेल काम करणाऱ्या कामगाराचा हातातला झारा घेऊन दुचाकीस्वाराच्या डोक्यात घातला. दरम्यान या मनोरुग्णाचा बंदोबस्त करण्याची मागणी होती. राज्यभरातील कारागृहांमध्ये निकृष्ट दर्जाचा फराळ वाटप करून तब्बल 5 कोटी रुपये भ्रष्टाचार करण्यात आल्याचा आरोप राजू शेट्टी यांनी केलेला आहे. या घोटाळ्यामध्ये कारागृह विभागाचे तत्कालीन अतिरिक्त पोलीस महासंचालक तसंच विशेष पोलीस महानिरीक्षक जालिंदर सुपेकर यांचाही सहभाग असल्याचा आरोप राजू शेट्टी यांनी केला आहे. येवला तालुक्यात वादळी वाऱ्यासह पावसानं हजेरी लावली आहे. कुसूर गावामध्ये पावसामुळे एका शेतकऱ्याच्या घरावर झाड कोसळून नुकसान झालंय. त्यामुळे तातडीनं पंचनामे करून नुकसान भरपाई द्यावी अशी मागणी केली जाते. निफाडमध्ये विहिरीत पडलेल्या बिबट्याला सुखरूप बाहेर काढण्यात आलंय. सायखेडा जवळील सोनगाव शिवारात शिकारीचा पाठलाग करत असताना बिबट्या विहिरीमध्ये पडला. वनविभागाच्या पथकानं बिबट्याला जेरबंद करत जीवनदान दिलंय आणि त्यानंतर पुढील कारवाईसाठी बिबट्याला निफाड वन उद्यानामध्ये नेण्यात आलं. पुणे शहरातील काही भागांमध्ये पाणीपुरवठा गुरुवारी बंद राहणार आहे. कोथरूड, बाणेर, बालेवाडी, वारजे, विमाननगर या परिसरांमध्ये पाणीपुरवठा बंद राहणार आहे. बालेवाडी आणि पाषाण परिसरातील जलवाहिनीच्या कामासाठी पाणीपुरवठा बंद ठेवला जाईल, तर शुक्रवारी कमी दाबानं पाणीपुरवठा होणार आहे. निफाड तालुक्यातील मरळगोई खुर्द ग्रामपंचायतमध्ये कोट्यवधी रुपयांचा भ्रष्टाचार झाल्याचा आरोप ग्रामस्थांनी केलाय. दरम्यान भ्रष्ट कारभाराची चौकशी करा, अन्यथा आंदोलनाचा इशारा ग्रामस्थांनी दिलेला आहे. याआधी काही नागरिकांनी गावातीलच मोबाईलच्या टॉवरवर चढून आंदोलन केलं होतं. येवल्याच्या पारेगाव इथं हरणांचा मुक्त संचार पाहायला मिळतोय. अन्न आणि पाण्याच्या शोधासाठी हरणांच्या कळपानं मानवी वस्तीकडे वळायला सुरुवात केली आहे. त्यामुळे अनेक ठिकाणी हरणांचा वावर पाहायला मिळतोय. छत्रपती शिवाजी महाराज भारत गौरव पर्यटन रेल्वेला मुख्यमंत्री फडणवीसांनी हिरवा झेंडा दाखवलेला आहे. आज CSMT इथून हिरवा झेंडा दाखवून ही ट्रेन रवाना झालेली आहे. या सहलीमध्ये राज्याच्या ऐतिहासिक आणि सांस्कृतिक ठिकाणांचा समावेश आहे.
राज्य सरकार धनगर समाजाच्या विरोधात असल्याचा आरोप संभाजी ब्रिगेडनं केलाय. किल्ले रायगडावरील वस्ती हटवण्यासाठी पुरातत्व विभागानं दिलेल्या नोटिसीचा निषेध सुद्धा संभाजी ब्रिगेडकडून करण्यात आलेला आहे. सांगलीमध्ये जीएसटी संकलनात मे महिन्यात चांगलीच वाढ झाली आहे. 189 कोटी इतके विक्रमी जीएसटी संकलन झालेले आहे. गेल्या वर्षीच्या मे महिन्यामध्ये तुलनेत 40% वाढ झाली आहे. गेल्या वर्षी मे महिन्यात 335 कोटींचा कर संकलित झाला होता. यावर्षी 54 कोटींची वाढ होऊन 189 कोटी इतका जीएसटी कर मे महिन्यात जमा झाला आहे. वाशिममधील संत सुरदास महाराज दिव्यांग संस्थेनं काढलेल्या अंध वारकऱ्यांच्या पायी दिंडीचं हिंगोलीमध्ये आगमन झालेलं आहे. विठुरायाच्या नामाचा जयघोष करत अंध वारकऱ्यांची पायी दिंडी ही 1 जूनला वाशिमहून पंढरपूरकडे निघाली आहे. 400 किलोमीटरचा प्रवास पूर्ण करून ही दिंडी 6 जुलैला पंढरपुरात आषाढी एकादशीसाठी पोहोचणार आहे. भिवंडी निजामपूर महानगरपालिकेनं 40 पाण्याच्या टँकरनं स्वच्छता केलेली आहे. पालिकेनं 56 ठिकाणी कुर्बानी करण्यासाठी परवानगी दिली होती. दरम्यान पालिकेचा संपूर्ण भागाची स्वच्छता केली असून कुर्बानीपूर्वी जनावरांची तपासणी करण्याकरता 60 पशुवैद्यकीय अधिकारी उपस्थित होते.